गटाकडून जे आहे श्रीनिवास पाटील लढणार आहे, कुठेतरी भाजपकडून जे उमेदवार म्हणून उदयनराजेंना दिली जाईल अशी चर्चा आहे.
अजून जागा वाटपच झालं नाही आहे, कुणाला कुठली जागा जाईल हेच माहिती नाही आहे, त्यामुळे उमेदवाराची चर्चाच नाही आहे, त्यामुळे कपोलकल्पित बातम्या सुरू आहे.
काल नितेश राणेने
उदयनराजेंनी
इच्छाही व्यक्त केली आहे उदयनराजेंनी, इच्छा व्यक्त
ट्विट केलं की वडेट्टीवार आणि माझा बॉस भविष्यात एकच असेल, त्यांचेही संकेत होते त्यांच्याकडनं.
नाही, नितेश राणेंनी काय ट्विट केलं याबद्दल मी बोलणं योग्य नाही, पण अजूनही काही कुठेही असा विजय वडेट्टीवारजी किंवा जयंत पाटीलजी यांच्याबद्दल कुठेही आमच्याकडे असा पक्षात संपर्क नाही आहे. पुढच्या काळात राजकारणात काहीच सांगता येत नाही, रोज राजकारण बदलत असतं, रोज विचार बदलत असतात लोकांचे, आणि त्यामुळं मोदीजींच्या संकल्पाला साथ देण्याकरता आमच्या विचारधारेवर कुणी काम करायला तयार असेल तर आमच्याकडे स्वागत आहे.
उदयनराजेंनी इच्छा व्यक्त केली आहे, जर जागा मिळाल्या म्हणजे तिकीट मिळाल्यास मी लढण्यास इच्छुक आहे.
मी सांगितलं की अजून जागा वाटप व्हायचा आहे, उमेदवाराचा प्रश्न येत नाही, जागा वाटप झाल्यावर उमेदवाराचा प्रश्न येईल.
शेतकऱ्यांनी हेलिकॉप्टरमधून का फिरू नये, घरात बसून फेसबुकवर राहण्यापेक्षा हेलिकॉप्टरने शेतकऱ्यांनी फिरावं असं मुख्यमंत्र्यांनी अप्रत्यक्ष टीका उद्धव ठाकरेंवर केली आहे.
एकनाथ शिंदे काय बोलले आणि उद्धव ठाकरे काय बोलले यात मी काही पडणं योग्य नाही आहे.
ठीक.
घरी आहे का?